नमस्कार, आपुलकी विवाह संस्थेत आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आपुलकी विवाह संस्था संस्थापक अध्यक्ष राजेंद्र खिरेट सर विवाह जमवण्याचे कार्य सातत्याने करत असतात. सर्व जाती धर्माचे लग्न, प्रथम वधूवर घटस्फोटित, विधूर विधवा, उपवर वधूवरांचे लग्न खात्रीशीर जुळून दिले जाते. तसेच मुलामुलींचे समुपदेशन, मार्गदर्शन आणि लग्न जमवल्यापासून लग्न होईपर्यंत आपुलकी विवाह संस्था सोबत असते.
कशा रीतीने आपुलकी विवाह संस्था काम करते?
नमस्कार, मी आपुलकी विवाह संस्थेचा संस्थापक अध्यक्ष राजेंद्र खिरेट. मी गेले 32 वर्ष झालं आपुलकी विवाह संस्था चालवत आहे. 1991पासून या संस्थेचं सुरुवात झाली, ती आज तागायत कंटिन्यू चालू आहे आणि इथून पुढेही चालू राहील. मी वयाच्या 22 वर्षापासून वयाच्या 70 वर्षापर्यंत सगळ्या जाती धर्माची, सर्व कास्टची आणि तसेच विधूर, विधवा, फ्रेश अशा सगळ्यांची लग्न जुळवतो. विधूर, विधवा, फ्रेश आणि घटस्फोटित अशा सगळ्या टाईपच्या लोकांची, मुलींची आणि मुलांची किंवा स्त्री आणि पुरुषांची लग्न जुळवतो. आपुलकी विवाह संस्था लग्न ठरवण्यापासून लग्न होईपर्यंत प्रत्येक गोष्टीला सहकार्य करते. म्हणजे मंगल कार्यालय किंवा मुलाच्या घरी जाणं, मुलीच्या घरी जाणं, त्याची पूर्ण इतंभूत माहिती देणं, मुलीची माहिती देणं, मुलाची माहिती देणं, अशा सगळ्या गोष्टी ऑब्झर्व करून ते क्लिअर करून खात्री करून दिली जाते. आज आपल्याकडं एक लग्न ठरलं आहे, लग्न झालंही आहे, त्या संदर्भातच हा व्हिडिओ करतो आहे आपण आणि ते तुम्हालाही मार्गदर्शन मिळेल, तुम्हालाही त्याची खात्री मिळेल. तसेच वयाच्या 22 वर्षापासून ते वयाच्या 70 वर्षापर्यंत सर्व समाजाची, सर्व घटकांची, विधूर, विधवा, घटस्फोटित अशा सर्व किंवा फ्रेश मुलामुलींची, अशा सर्व मुलामुलींची किंवा स्त्री पुरुषांची आपल्याकडनं लग्न जुळवली जातात. लग्न ठरेपासून तर लग्न होईपर्यंत प्रत्येक क्षणाला त्याचा पाठपुरावा करण्याचं काम आपुलकी विवाह संस्था करते. कुठल्याही क्षणाला काहीही प्रॉब्लेम आला नाही तर काही ठिकाणी लग्न जुळतात आणि एक मध्यम असं येतं मधी की लग्न मोडतात, पण आपल्याकडनं तसं होणार नाही आहे. आपल्याकडनं पूर्ण पाठपुरावा करून लग्न होईपर्यंत पूर्ण सहकार्य केलं जातं. हे आपुलकी विवाह संस्थेचं सर्वात सर्वात महत्त्वाचं काम आहे.
श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमणं चिंतामणी सेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं गोदरं ग्रामोरा जनसंस्थित गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान.
विवाह संस्थेशी संपर्क करून आपला काय फायदा झाला का?
हो, झाला. खूप चांगला फायदा झाला आहे.
काय फायदा झाला?
माझ्या मुलाचं लग्न झालं आणि आता दुसऱ्या मुलाचंही ते करणार आहेत लवकरच.
कधीपासून आपुलकी विवाह संस्थेच्या संपर्कात आहे?
एक वर्ष झाले.
कसा अनुभव आला तुम्हाला?
खूप चांगला आला.